नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम कलरफुल रेसिपी बनवणार आहोत, ती पण कलिंगडच्या सालीपासून. ही रेसिपी खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. हे बघा, इथे मी कलिंगडची साल घेतली आहे. आपण कलिंगड खाल्ले की ही साल फेकून देतो. ह्या सालीपासून आपण एकदम रंगबेरंगी अशी एकदम युनिक घरच्या घरी बाजारापेक्षा टेस्टी लागणारी अशी आपण टुटी फ्रुटी आज बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथे मी ही कलिंगडची साल घेतली आहे आणि ही वरची लाल दिसणारी बाजू आपण सर्व अशी सुरीच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्याने व्यवस्थित काढून घ्यायची आहे. वरचा भाग असं काढत असताना हाताला व्यवस्थित सांभाळायचे आहे, नाहीतर चाकू किंवा सुरी आपल्या हाताला लागू शकते. हे बघा, असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्ण इथे मी काढून घेत आहे. हे बघा, आता हे सर्व साल वरची काढून झालेली आहे. आता आपण मागच्या बाजूनेही अशीच ही हिरवी दिसणारी पूर्ण साल आपल्याला काढायची आहे. साल काढल्यानंतर हा आपल्याला सफेद दिसतो हा भागच आपण इथे वापरणार आहोत. हे बघा, चला तर आता आपण ही मागची पूर्ण साल काढून घेऊया. हे बघा, इथे मी पूर्ण साल अशी काढून घेतली आहे. हे बघा, तुम्ही व्हिडिओत बघू शकता, पूर्ण इथे ही साल अशी काढून झालेली आहे. आता त्यानंतर आपण याचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. तुकडे करत असताना हे चौकोनी तुकडे करायचे आहे आपल्याला इथे आणि एकदम छोटे छोटे करायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे पूर्ण साल अशी कापून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने पूर्ण आपण इथे साल कापून घेणार आहोत. हे बघा, मी कसे छोटे छोटे तुकडे केले आहे त्याचप्रमाणे करायचे आहे. हे बघा, आता इथे मी पूर्ण सालीचे तुकडे असे करून घेतले आहेत. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, अतिशय एकदम छोटे छोटे असे केलेले आहेत. आता आपण एक गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये चार वाट्या पाणी घालून घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही मापाने पाणी घेऊ शकतात, पण आपले तुकडे व्यवस्थित असे त्यामध्ये बुडेल असं प्रमाणात पाणी घ्या. आता ह्या पाण्याला अशी उकळी काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे तुकडे त्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, आता इथे या पाण्याला अशी थोडीशी उकळी आली आहे. आता हे तुकडे आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत.
आता हे पूर्ण सालीचे तुकडे याच्यामध्ये घालून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पॅनच्या मापाचे झाकण त्यावरती ठेवून द्यायचे आहे. आता ह्या कलिंगडच्या सालीचे तुकडे आपण फक्त पाच मिनिट शिजवणार आहोत. हे जर जास्त शिजल्या गेल्यास तर याचे बारीक आणखीनच छोटे छोटे तुकडे पडू शकतात, म्हणून ही साल आपण अर्धवटच शिजवायची आहे. हे बघा, आता हे पाच मिनिट झाल्यानंतर एक चाळणी घेऊन आपण हे पाणी काढून घेणार आहोत. चाळणीवरती हे व्यवस्थित असे कोरडे होऊ द्यायचे आहे. त्यानंतर गॅसवरती परत एक पॅन ठेवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता साखर घालून घेणार आहोत. हे बघा, इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. एक वाटीसाठी दोन वाट्या इथे मी पाणी घेणार आहे. हे बघा, दोन वाटे पाणी आपल्या इथे पुरेसे होणार आहे. तुम्ही साल किती घेणार आहे त्यानुसार साखर आणि पाणी टाका. आता ही साखर व्यवस्थित आपल्याला गरम पाण्यात अशी विरघळून घ्यायची आहे. हे बघा, आता ही साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये ही कलिंगडची साल शिजवून घेतली आहे ती टाकून घेणार आहोत. ही बघा, अशी अर्धवट शिजवल्यामुळे ती कशी ट्रान्सफर दिसायला लागली आहे. आता ही साल पूर्ण आपण या पाण्यात टाकून घेणार आहोत आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून याला पंधरा मिनिटे आपल्याला इथे शिजवायचे आहे. हे बघा इथे हे बघा इथे साखरेचं पाणी अगदी परफेक्ट झालेलं आहे. पूर्ण तुकडे हे त्यामध्ये असे व्यवस्थित बुडाले आहे. आता बघा इथे हे बघा इथे आता हे शिजल्यानंतर याचा कलर पण थोडासा चेंज झालेला आहे आणि आपला पाक पण एकतारी व्हायला लागलेला आहे. हे बघा, एकतारी पाक इथे बनलेला आहे. आता गॅस हा बंद करायचा आहे आणि हा पॅन उतरवून आपण दोन तीन मिनिटे व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे मिश्रण. हे बघा, आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण आपल्याकडे किती कलर आहे यानुसार आपण तुमच्याकडे जे अवेलेबल ताट किंवा वाट्या असेल तर तुम्ही तितक्या वाट्या घ्यायच्या आहे आणि हे समान भागाचे करायचे आहे. इथे हे बघा, इथे मी तीन वाट्या घेतलेल्या आहे आणि याचे तीन समान भाग करून घेतलेले आहे. बघा, आता यामध्ये आपण फूड कलर टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही कलर घेऊ शकतात. हे बघा, इथे माझ्याकडे तीन कलर अवेलेबल आहे तर मी ते टाकून घेणार आहेत. या कलरचे जास्त थेंब आपण इथे वापरायचे नाही, फक्त चार ते पाच आपण थेंब इथे घ्यायचे आहे टाकायला. हे बघा, इथे माझ्याकडे हा लाल रंग आहे, तो मी टाकून असा चमचे सहाय्याने व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण सगळीकडं लागलं पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ब्ल्यू कलरचे पण मी चार ते पाच थेंब घेतले आहे आणि हे पण आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. इथे तुम्ही ग्रीन कलर पण वापरू शकतात, पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे ग्रीन कलर, म्हणून मी हा ब्ल्यू कलर घेतला आहे. हे बघा, त्यानंतर हा येलो कलर घेतला आहे, तो पण व्यवस्थित असा मिक्स करून घेत आहे. आता हे तिन्ही वाट्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण हे बारा ते तेरा तास आपण हे असंच ठेवून देणार आहोत किंवा तुम्ही रात्रभर असेच हे वाट्या झाकून ठेवायचे आहे. हे बघा, इथे मी रात्रभर ठेवून दिल्यानंतर सकाळी एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे. त्यानंतर आपले हे एकदम असे कोरडं झालेले आहे. हे बघा, तर टिश्यू पेपर हे काढून घ्यायचं आहे आणि असं व्यवस्थित त्याला फोल्ड मारून ठेवायचं आहे. म्हणजे याच्यातला थोडासा काही पाक असेल तर तो टिश्यू पेपर हा ऑब्झर्व करून घेईल. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी इथे तिन्ही पण कलरचे हे असे टिश्यू पेपरमध्ये टाकून याला व्यवस्थित गुंडाळून घेत आहे. त्यानंतर आता हे अलग अलग ताटांमध्ये असं व्यवस्थित काढून आणि पसरवून उन्हामध्ये चार ते पाच तास हे आपण सुकवून घेणार आहोत. हे बघा, इथे मी चार ते पाच तास उन्हात सुकवून घेतले आहे. जास्त उन्हात पण जास्त याला सुकवायचं नाही, नाहीतर हे कडक होऊ शकतात. हे बघा, किती छान इथे सॉफ्ट सॉफ्ट असे आपले टुटी फ्रुटी तयार झाली आहे. ही टुटी फ्रुटी मुलांना तर आवडतेच, पण आपण केकवरती सुद्धा हिला टाकू शकतो. ही टुटी फ्रुटी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.